अखेर जळगावच्या रामदेववाडी येथील अपघातातील आरोपींना तब्बल अठरा दिवसानंतर आज अटक झाली आहे आरोपींना मुंबई येथील रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर जळगाव पोलिसांनी त्यांना अटक केली आहे दोघा आरोपींना सोबत घेऊन जळगाव पोलीस मुंबईहून जळगावकडे रवाना झाले संध्याकाळी वाजता आरोपींना सोबत घेऊन पथक जळगावकडे पोहोचणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक एक फोड एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारा होता अर्णव अभिषेक कौल व एकोणीस वर्ष त्यांच्या शेजारी बसला होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्ता रामदेववाडी गा जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचा मयत झाला नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा दर मयत झाला होता घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभिषे अखिलेश पवारला तिथं ते त्यांचा देखील जखमा झाला होता आणि त्यांना त्यांना उपचार उपचारासाठी जळगाव शहराकडून पाचोरा शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रामदेववाडी गावालगत एक भरधाव कारच्या धडकेमध्ये एकाच कुटुंबातील चौघे जण ठार झाल्याची घटना सात मे ला घडली होती या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी कारमधील तरुणांना बेदम मारहाण देखील केली माहीत पडलंय ना कान का ओळखता आमचे गावाचे लोक बी त्यांना कि एक एल एस अभिषेक पोलच मुलगा होता आणि एक एल एस पाटीलच नातू आहे असं कारण का आम्ही ओळखता स्वतःहून त्यांना दोघं मुलांना आणि गाडीत ॲक्सिडेंट जा ॲक्सिडंट झाला तेव्हा मी स्वतः माझा मुलगा त्यांना गाडीतून बाहेर काढला आमच्या हातानं धडक देणाऱ्या कार मध्ये कंत्राटदार अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल तसा जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार यांच्यासह दोघे असल्याचा उल्लेख फिर्याद करण्यात आला बँकचा मुलगा संजय पवार यांचा मुलगा होता आणि एक अभिषेक कौल हे जे अनिल भैदास पाटील पी ए म्हणून काम करता मुलगा मुलगा त्यांचं मुलांचं नाव काही पष्ट मला माहिती नाही पण एवढं माहिती आहे की त्यांचं माहिती एकच नव्हे तर कार मध्ये गांजा असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर पदार्थ म्हणून उल्लेख आला गांजा तर ते लगोलग लगेच त्यांना ओळखता येत कि गांजाज आहे म्हणून पण त्यांना त्यांच्यावर काहीतरी दबाव आलाय म्हणून टाळाटाळ करता येते पोलीस लोक बी योग्य न्याय न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा नातेवाईक आणि ग्रामस्थांनी दिला होता आमच्या गावात असा विचार चालू आहे की त्यांना कस्टडी आणि सजा नाही झाली तर आमचं समाज म्हणजे आंदोलन होईल जन चक्का जाम होईल असं चालू आहे आमचा विचार सात मेला घडलेल्या या अपघातात चार जणांचा बळी घेणाऱ्या दोन जणांना अठरा दिवसानंतर मुंबईहून ताब्यात घेण्यात आलं आहे ताब्यात घेण्यात आलेल्या संसिदांमध्ये बिल्डर आणि राजकारणाच्या मुलाचा समावेश आहे उद्या या संसदांना न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे आणि त्याच्या विरुद्धत आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचं देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचा पी सीचं घेण्याची कारवाई करणार त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झालं होता त्या ते विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झाल्या किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे सोळा मार्चलासाठी काशीनाथ चव्हाण जळगाव